संभोग चालू असताना सर्वात जास्त सुख कधी मिळते? उत्तर, पहाटेच्या टायमिंगला. एकद्याने फक्त 2 मिनिटं जरी केलं तरी संतुष्ट होतात काय? उत्तर, हो, होऊ शकतात. गाडी जास्तच गरम असल्यास लहान किंवा मोठाचा फरक पडतो काय? उत्तर, अजिबात नाही. सर्वात जास्त आनंदी कशाने होते? उत्तर, एकमेकांवर प्रेम केल्यास. आनंदी राहण्यासाठी आठवड्यातून किती वेळा केलं पाहिजे? उत्तर, कमीत कमी 2 वेळा तरी. स्त्रियांचे वजन कशाने जास्त वाढतो? उत्तर, दररोज करण्यात आल्यास. सोट्या जर काळा अन लांब असेल तर त्याला काय म्हणतात? उत्तर, आफ्रिकन. केळं जर छोटं असेल तर त्याने काम कसं केलं पाहिजे? उत्तर, बोटाचा वापर करून. मागून टाकल्यास पोट भरते का? उत्तर, नाही. कोणाचे आंबे गोल अन मोठे असते? उत्तर, नवनवीन असणारीचे.